नाही, आमच्या माध्यमातून नाही तक्रार झाली, नागरिकांनी तक्रार केलेली होती आणि नागरिकांनी सांगितलं इथं काहीतरी अनुचित प्रकार होतोय. तेव्हा तिथं पोलीस गेले, तिथं दोन गाड्या पकडल्या. त्या गाड्यांमधले एक महिला होती आणि तिथले 4-5 मुलं होती, त्यांना पकडलं. त्यांच्याकडं मतदार याद्या सापडल्या, त्यांच्याकडे एक वही सापडली, त्याच्यामध्ये असं लिहिलं होतं, नावं लिहिली होती, कुणाला किती पैसे दिले ते लिहिलं होतं, काही पैसे सापडले. अशामध्ये तिथं जवळजवळ 15 लोकांवरती त्या दिवशी त्या रात्री गुन्हा दाखल झाला. त्यानंतर आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व सहकारी, सर्व पदाधिकारी पोलीस स्टेशनला जाऊन त्या ठिकाणी जे PI आहेत त्यांचे आम्ही त्या ठिकाणी तिथं जाऊन त्यांचा आभार मानले की तुम्ही चांगलं काम केलंय म्हणून. हे नागरिकांनी पकडून दिलेले यांना की सभा होती, अजितदादांची सभा त्या ठिकाणी होती, होणार होती, म्हणून त्याचे ते 500 रुपये 700 रुपये लोकांना द्यायला गेले होते. हळदी कुंकू हे ते सांगण्याचं आणि काम एक एक खोटं सांगत होते. दादांच्या सभेसाठी ते पैसे वाटत होते लोकांना की दादांच्या सभेला गर्दी व्हावी, हे व्हावी, त्यामुळे. आणि पहिल्यांदा दादांचा नारळ फोडायला कायला पैसे वाटावे लागतात? एवढा मोठे राज्याचे उपमुख्यमंत्री येणारे, नुसतं पोस्ट टाकली तर तिथं 10,000 लोक यायला पाहिजे ना. पैसे वाटून लोक कशाला बोलवली पाहिजे तिथं? त्याकरता हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवारांनी कोणाला पैसे गोळा करून तिथं नारळ फोडायला बोलवलं नाही कुठल्या नेत्यांना ना. म्हणे आमचे ज्येष्ठ नेते, ज्येष्ठ पदाधिकारी आहेत, त्यांच्या हस्ते तिथं नारळ वाढून आम्ही प्रचाराची सुरुवात केली.
कोथरूडमध्ये 12 महिने योजना चालू आहे, त्यामुळे तुम्हाला गरज नाही. तुमच्याकडे सभा कोणाकोणाच्या होणार आहेत?
काही आम्हाला नेत्यांनी जर दिली तर आमच्याकडे सभा होतील, नाही दिली तरी आम्ही सक्षम सगळे नेते आहेत इथं, सगळे कार्यकर्ते आहेत की त्यांच्या माध्यमातून हा प्रचार आमचा एकदम व्यवस्थित ग्राउंड लेवलला चालू आहे. असे सभेची आम्हाला गरज नाहीये की पहिल्या दिवशी नारळ फोडायला दादांना बोलायचं.
आत्ता आमच्याकडे दोन नेते आहेत. एक जे आमचे सिनियर नेते आहेत प्रकाश तात्या बालवडकर आणि दुसरे जे आहेत प्रल्हादजी सायकर. या दोन नेत्यांच्या नेतृत्वात ही निवडणूक प्रभाग क्रमांक 9ची होत आहे.